महाराष्ट्राची लूट करण्यासाठी, महाराष्ट्रावर आक्रमक करण्यासाठी आधी आग्र्याहून येत होते, आता दिल्लीहून येत आहेत. या दिल्लीकरांना पाणी पाजण्याची वेळ आली अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. मालवणमधल्या सभेत त्यांनी भाजप आणि शिंदेंवर जोरदार निशाणा साधला. लूट करणारेच आता महाराजांचा पुतळा उभारतायत असा टोलाही त्यांनी लगावला.
ज्या ज्या वेळेला मला तुमचं असं दर्शन घडतं तेव्हा मला असं वाटतं की महाराजांनी दिलेली मला भवानी तलवार आहे. हीच भवानी तलवार आहे आणि ही तलवार घेऊनच मी उभा आहे. त्याही वेळेला आग्र्यावरनं आले होते, आता दिल्लीवरनं येत आहेत. त्यांना महाराष्ट्राचं पाणी काय असतं हे पाजायची लायकी नसली तरी दाखवण्याची गरज आहे. हे बाकी सगळे जण येतात ते बघा तिकडे पुतळा उभा केलेला आहे. महाराजांपासून काय शिकले? काही शिकलेलं नाहीये. महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्या महाराजांचा महाराष्ट्र लुटणारे महाराजांचा पुतळा स्थापन करून गेले. महाराष्ट्र लुटतायत. अचानक त्यांना आठवण झाली की अरे छत्रपती शिवाजी महाराज नावाची एक मोठी व्यक्ती आपल्या देशात होऊन गेली आणि त्यांनी आरमाराची स्थापना केली. मग हा सिंधुदुर्ग जो मतदारसंघ आहे तो जिंकायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं काहीतरी केलं तर मतं देऊ शकतात. अहो छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही भक्त एवढे लेचेपेचे नाही आहोत. आम्हाला तुमची ढोंगं सगळी कळतात.